चला तर मैत्रिणींनो, आपण जे म्हटलं होतं ना चंदनसाठी गिफ्ट आहे सरप्राईजमध्ये, तर गिफ्ट द्यायची वेळ आली आता. त्याला गिफ्ट देतोय तो काय आहे बघू आपण आता. हॅपी बर्थडे म्हणा त्याला लगेच, आज बर्थडेच आहे त्याचा ना, मग तसाच. <laughs> बघू काय आहे त्याच्यात आता. त्याला पण माहिती नाही, आज नाही झालाय, पण सरप्राईज गिफ्ट आणलंय आम्ही त्याला.
चंदनचा बर्थडे आज नाही झाला, पण ते नव्हतं ना.
त्याला पण माहीत नाही आता काय आहे नेमकं त्याच्यात, वहिनीला पण माहीत नाही. <laughs> छोटं मोठं दोन्ही तर.
मच्छर केवढा येतो.
मागच्या वर्षी पण आम्ही असंच गिफ्ट दिलं होतं वाढदिवस झाल्याच्या नंतर. आम्ही दरवर्षी देतच असतो त्याला, कधी म्हणजे वाढदिवस होऊन गेला किंवा आधी पण देतो.
ए काढा.
तर सगळेच येतील आता गिफ्ट देताना त्याला. अण्णा पण बसलेत आतमध्ये, दादा पण आहे, दीदी पण आहे.
एक एक काढून घेईन बाहेर, मग निघन ते नाही.
ते पण एक्सायटेड आहे काय आहे आतमध्ये पण बघायला पटकन. <laughs> ते पटपट काढतोय आता.
ते काढून पटकन व्हिडिओ मोठा होतो चंदन.
असं घेऊन एक हातात काढलं.
सगळे मदत करते त्याला आता. त्याला दिसलं आता लगेच. <laughs> काय आहे कॅडबरी सेलिब्रेशन.
दाखव ना असं, ए असं कर ना, दाखव ना.
हे बघा बाया म्हटलं हेच घ्यायचं दोन्ही पण, त्याला पेन वापरत येईन म्हणून आता, आणि कॅडबरी म्हणून सेलिब्रेशन सगळ्यांनाच होईन आता. सेलिब्रेशन सगळेच बसलेत आता. <laughs> दे फोडून सगळ्यांनाच आता.
त्याच्याशिवाय उठणार नाहीत सगळे.
हा सगळे उठणारच नाही खाल्ल्याशिवाय आता.
वरती आला.
<laughs> नाही गोल्या येतो तिथंच येतो.
बोल. भानगड आहे बाबा आज.
हे पहा आपली जसा गोल्या आहे ना तसा त्यांचा पण गोल्या आहे हो.
आज उद्या तुमची लय पाहुणे आहे भाऊ आता.
त्यांनी त्याचं पण नाव गोल्याच ठेवलेलं आहे.
इथं आलाय तर
खोल ना पटकन.
ते पहा गोल्या, आपला काळा काळा आहे, यांचा पांढरा आहे, नाव एकच आहे त्यांचं.
आलाय उडी मारून वरती. बस बोलू बस तो कसं बसू राहिला पाहिजे.
आमचं काय,
बस बसा.
अंग झटकीले उठतात तुम्ही.
धर तू धर आता,
उडी मारली वर आला.
मध्ये नको हात घालू, मध्ये नको हात घालू.
आमचं नाही तसं, आमचं लय शांत.
नाही ना.
हा तिकडचं माती घालतात ना.
निघतंय का?
तुमचा पिवला लय आवडते बाई, पण असं
हा
करायला गेले ते.
नाही, आमचं चांगलं,
अरे बाप, असं असतं
हा.
आमचं नाही कोणाला माणसं आले तरी जात नाही.
ते असं आलंय बाई वेगळंच.
ते वाज देईन.
हे बघा, आम्हाला तर वाटलं होतं ते असं म्हणजे वड्या असतील त्याच्यात सगळ्या,
मलाच नाही माहिती कसं असतं, मी पहिलं.
हा, मी मला वाटलं
पगळ्या पण बरंच.
मला पण तसंच ते फ्रीज
कॅडबरी तसंच वाटलं.
त्याला बर्थडे साठी आपण आहे ना
मध्ये ठेवायला पाहिजे होतं.
मला वाटलं
केक
आजी तू इकडं आणि
एकच मोठं चॉकलेट असेल का?
तर आता बघू, केक बघू आणू नंतर, पण आता सध्या बर्थडे
सगळ्या प्रकारचं दिसतंय.
मारशील उडी त्या हिच्यावर दिव्यावानी.
सेलिब्रेशन होतंय त्याचा. हॅपी बर्थडे चंदन. धर पिल्लू तुला पण. धर तुला एक कॅडबरी.
आणि बाकीच्यांना बसलेले सगळ्यांनी एक एक कॅडबरी देऊन टाका.
दिदूला पण दे बरं का घरी. ती लुचपुचीच झाली बरं का, लुचपुचीच झाली त्याच्यातली.
नाही, राहू दे त्याला त्याला.
ऐका ना, सगळे बसलेत ना, एक एक कॅडबरी देऊन टाका सगळ्यांनी बसलेले.
आता ते हे झालं ना.
सेलिब्रेशन होऊन जाईल.
हो ना. हे जेम्स तुम्हाला, तुम्हाला आलं जेम्स. बघा पुरते का?
खर्चाली
पुरतेन पुरतेन.
तो कसं पाहतोय पण चंदन कसं पाहतोय.
काही नाही, एक एक दे.
सगळ्यांना
नको, एक एक पोरांना राहू दे, एक एक द्यायच्यातलं काढून.
नाही नाही, घरी पिऊला घेऊन जाईल
हं.
हे राहू दे दीदी कोणाला तर.
ते जेम्स वेगळं आहे.
अरे तू
हा ना.
चंदन, खरंच काय आम्हाला?
चला तर हे आपल्यासाठी, बाकी झाली सगळ्यांची वाटणी आता. आणि त्याला हे वापरात येणारा पेन आहे, त्याच्यामुळे आम्ही पेनच आणला. आता सध्या 11वीला आहे ना तो, त्याच्यामुळे आणलाय तोच.
कॅडबरी कुठे ठेवली?
चला तर मैत्रीण, बाय.
ती पर्स मध्ये टाकून द्या.
असं झालं बर्थडे सेलिब्रेशन.
पर्स मध्ये टाकून द्या.
सरप्राईज गिफ्टमध्ये त्याला दिलं होता. वाढदिवस तर होऊन गेला 31 तारखेला, आपण पाहिलं त्या दिवशीच.
त्यात आधीच राहिल्या, त्यात आधीच राहिल्या.
आणि कसलं हं? सांगा ना.
बोल ना, thank you बोल ना भैया, thank you तुम्हाला.
Thank you म्हणा आता.
आता
तर भैया, चंदन तुझ्यासाठी गिफ्ट आणले सरप्राईज भैयानी, त्यासाठी तू काय बोलू शकतोस?
Thank you बोल ना, thank you भैया आणल्याबद्दल.
Thank you भैया म्हणा. मोठ्याने म्हणा तर आवाज येईल ना.
काय म्हणायचं? Thank you भैया, thank you.
आता तुमचं काय आहे? तुम्ही बोला ना पुढं काहीतरी. हा, welcome. आता सगळे कॅमेरा समोर आले त्याच्यामुळे लाजतेच सगळे, पण चला सेलिब्रेशन झाले.
अरे पो.
चला तर मैत्रीण, बाय.